नमस्कार मित्रांनो, Agrotech Farms तुमचं स्वागत आहे. आज ज्वारी पेरून आपला पहिला, दुसरा, तिसरा, आज हा तिसरा दिवस आहे, बरोबर. आणि तिसऱ्या दिवशी आपल्या ज्वारी म्हणजे उगवलेली दिसायला लागलेली आहे. वल भरपूर आहे रानाला. मला वाटत होतं जास्त वल असल्यामुळे बी आतल्या आत जिरून जाईल, परत परत पाऊस पडायला लागला होता सारखा, पण तसं काय झालं नाही. आपली ज्वारी उगवलेली आहे. साधी मालदांडी ज्वारी आहे जी घरी आपण खायला आणतो तीच त्यातलीच आपण पेरलेली आहे. हे बघा, नॉर्मल बघा, जे दाखवायला लागलो त्यालाच आळीनं ही केलेलं आहे. नॉर्मल आहे, एवढं काय आळी नाही ह्याला, काय फरक पडत नाही. हे बघा, बरोबर स्पेसिंग पण म्हणजे अंतर पण दोन बियातलं चांगलं राहिलेलं आहे. आणि आपण हे Atrazine फवारलेलं आहे, त्याचा थोडासा मला परिणाम दिसतोय, कारण का ज्वारी दिसते पण तणाचं एक ही सिंगल तणाचा अंकुर एक पण दिसत नाही. Atrazineचा result आहे असं वाटायला लागले. बघू चार दिवसात कसा अजून कसा रिस म्हणजे कसं वाटतंय ती तुम्हाला चार दिवसात अजून सांगतो. आता सध्या तरी तणाचा एक पण असा अंकुर वर आलेला असा दिसत नाही, फक्त ज्वारीच दिसते. इकडे जे आपण चाललो ही ज्वारीचा प्लॉट आहे. तुम्हाला मी बाजरीचा प्लॉट पण दाखवतो. बघा, पलीकडल्या साईडला जे जसं जास्त वापलेलं दिसत होतं ना तसं इकडं दिसत नाही. आल्या आल्या जसं आपल्याला दिसत होतं ना कडला, तसं इथं जरा कमी आहे वापरलं अजून, म्हणजे ती जरा कुठला बी जरा खोल पडलेला असतो, कुठला बी जरा वर पडलेला असतो, त्यामुळे थोडा ती मागं पुढं होते. तर सगळ्यात पहिल्यांदा ज्वारी पेरली होती आपण, आपलं सॉरी बाजरी, त्या प्लॉटकडं आपण जाऊया आता. तर ही बघा, हा बाजरीचा प्लॉट आहे. ज्वारीपेक्षा बाजरी म्हणजे लवकर उगवली असं वाटतंय बरं का. बाज ज्वारी अशी दिसत नाही जवळजवळ, पण बाजरी दिसते. ही म्हणजे ज्वारीपेक्षा फास्ट उगवण आहे बाजरीला. बाजरी आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गंगा कावेरी पेरलेली आहे, गंगा कावेरी दहा चव्वेचाळीस. ओके, तर ही बघा, ही काय झालं, आधीच वल्ल होतं आणि पुन्हा सारखा पाऊस पडायला लागला, त्यामुळं रानात वल्लही होती. मग ह्याची काय भीती होती की बियाणं वापण्या म्हणजे आतल्या आतच ती इतकं पाणी ती मग असं एकदम पिठासारखं होऊन जाईल की वापणार नाही अशी भीती होती, पण तसं काय झालेलं नाही, आपली चांगली वापलेलं आहे. आणि Atrazineचा result ह्या प्लॉटमध्ये पण म्हणजे बाजरीच्या प्लॉटमध्ये पण एकदम भारी आहे. एक पण असा तणाचा अंकुर दिसत नाही, सगळं असं बाजरीचा आणि ज्वारीचा अंकुर दिसतं, तण उगवलेलं नाही. तर दोन तीन दिवसात अजून काय होतं ते बी मी तुम्हाला सांगतो. कोणी सबस्क्राईब केलं नसेल कृपया करून घ्या. हे असलं काय जळलं नाही बघा, ही ह्याचं कशाचं लांडगा लांडगा ही जनावरं मेंढरं बिंढरं फिरल्यामुळं काय झालं आधी हे असलं लांडग्या बिंडग्याची गवतं म्हणजे त्याचं बियाणं लय पडलंय रानात. <clears throat> ती अजून एक दोन तीन पिकं आपल्याला त्रास देणारच आहे काही झालं तरी, पण आपण व्यवस्थित त्याला मॅनेज केलं तर ती काय परत आपल्याकडे उद्भवणार नाही. ओके, सबस्क्राईब तेवढं करून घ्या. धन्यवाद. तर त्या दिवशी आपण Atrazine फवारताना जे तुम्हाला म्हणलं होतं राहिलेलं उद्या फवारू, बरोबर आहे, पण ते उद्या फवारणं झालंच नाही, दुसरं काम लागलं. त्या दुसऱ्या दिवशी दुसरं काम लागल्यामुळे ते फवारायचं राहिलं. आणि Atrazine काय सिलेक्टिव्ह नाही, त्यामुळे ती जर मारलं तर तिथं ज्वारी सगळं जे काय असेल ते सगळं जाळणार, त्यामुळे ते उगवल्यानंतर मारून Atrazine चालत नाही. पण त्याचा तुम्हाला लगेच तुम्हाला result दिसतोय. ही जी इकडचं जी एक सात आठ दहा वळी ज्या होत्या त्याला Atrazine मारायचं आपलं राहिलं, बरं काय, Atrazine मारायचं राहिलं तर बघा तिकडं तुम्हाला कुठंच, मी पूर्ण वेळ तुम्हाला दाखवलं होतं, कुठंच आपल्याला तणाचा अंकुर दिसत नव्हतं. पण इथं बघा तुम्ही ज्यात Atrazine मारलं नाही, हे बघा मध्ये ही मोठ्या पानात जे आहे ते सगळं तण आपल्याला दिसायला लागलंय. म्हणजे याचा अर्थ आहे Atrazine चांगलं काम करतंय. ओके.